मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरण शिकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया मराठी व्याकरणाला. भाग एक, वर्ण आणि वर्णमाला शिकणार आहोत. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. मराठी व्याकरण. मराठी भाषेचा शुद्ध आणि योग्य वापर करण्यासाठी व्याकरण अत्यंत आवश्यक आहे. मराठी व्याकरणाचे प्रमुख विभाग खालीलप्रमाणे आहेत. एक, वर्ण आणि वर्णमाला. वर्ण म्हणजे काय? तर उच्चाराने वेगळा होणारा ध्वनी. वर्णमाला म्हणजे काय? तर वर्णांची ठराविक क्रमानं केलेली मांडणी. आता बघूयात मराठी वर्णमाला. त्यामधील पहिला आहे स्वर. स्वर किती असतात? तर बारा. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ए, ऐ, ओ, औ, अं हे बारा स्वर आहेत. व्यंजन, तर व्यंजन छत्तीस आहेत, क ते ह पर्यंत. उदाहरणार्थ क, ख, ग, घ, ङ, व, श, श, स, ह पर्यंत. आता बघूयात योगवाहक. योगवाहक दोन आहेत, ते म्हणजे औ आणि आहा. अशा प्रकारे आपण वर्ण आणि वर्णमाला हे मराठी व्याकरणातील एक भाग बघितला आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण भाग दोन, शब्द आणि शब्दाचे प्रकार बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक आणि शेअर करायला विसरू नका.